येऊ द्या जी काही वेसकरास, आतून बाहेर वोजेचा घास. जों यावें तों हातचि रिता नाहीं, कधीं तरीं कांहीं घ्यावे द्यावे. तुका म्हणे उद्या लावीन मनेरा, जेहे दारोदारा भोवती फिरा. यमाचा एक प्रेषित वेसकराच्या रूपाने कधीही दानधर्म न करणाऱ्या, हरिनाम न घेणाऱ्या, सदैव संसारात आसक्त असणाऱ्या माणसांना उपदेश करतो आहे की अहो मायबाप हो, वेसकरांसाठी काही पक्वान्नाचा, हरिनामाचा, दानधर्माचा घास आपल्या घरातून बाहेर येऊ द्या. मी जेव्हा जेव्हा येथे येतो तेव्हा तेव्हा तुम्ही काहीतरी कामात व्यस्त असतातच. तुमचा हात कधीच रिकामा नसतो. कधीतरी काहीतरी द्यावे आणि घ्यावे हे चांगले असते. तुकाराम महाराज म्हणतात, मी देवाकडे जाणारा तुमचा मनरूपी दरवाजा उद्या बंद करीन. मग तुम्ही पशुपक्षाच्या देहाच्या दारासभोवती फिरत राहाल, म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातच फिरत राहाल हो मायबाप हो. त्यासाठी थोडंसं नामस्मरण करा, देवाची भक्ती करा, दानधर्म करा, असं संत तुकाराम महाराज सांगतात.